मधु आणि कैटभ जे ते नेमके कोण आहेत आणि कसा भगवान परमात्म्याचं त्यांच्यासोबत युद्ध झालं आणि जगदंबेनी कशी कृपा भगवान परमात्म्यावर करून त्यांना परास्त केलं, ती जगदंबेची कथा आम्हाला जाणून घ्यायची. सांगा. सुत महोदय शौनकादिक ऋषींना सांगतायत, एकदा भगवान विष्णू परमात्मा क्षीरसागरात झोपलेले होते. भगवंताचं एक नाव आहे नारायण. नार अधिक अयन. नार म्हणजे पाणी आणि अयन म्हणजे घर, राहण्याचं ठिकाण. नार म्हणजे पाणी आणि अयन म्हणजे घर. पाणी हे ज्याचं घर आहे किंवा पाण्यामध्ये जो घर करून राहतो त्याला म्हणतात नारायण. भगवान परमात्मा क्षीरसागरात पोहून गेले आणि परमात्मा क्षीरसागरात पोहून गेले असताना भगवान विष्णूच्या कर्णमळापासून, भगवान विष्णूच्या कानाच्या मळातून दोन्ही बाजूने एक एक राक्षस अवतीर्ण झाला. डाव्या बाजूने जो झाला तो मधु आणि उजव्या बाजूने झाला तो कैटभ. मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस भगवान विष्णूच्या कर्णमलापासून बाहेर पडले. आता हे कर्णमलातून बाहेर पडले, सगळीकडे पाणीच पाणी. प्रलयामध्ये पृथ्वी पृथ्वी जलमय झालेली, सगळीकडे पाणीच पाणी. हे मधु कैटभ दोनच फक्त त्यांना दिसायचे. आपण नेमकी कुठून आलो, आपण कुठून आलो हे काय त्यांना कळत नव्हतं. जिकडे तिकडे जिकडे तिकडे पाणीच पाणी त्यांना दिसायचं, सगळीकडे पाणीच आहे. हे दोघच जण, पण हे दोघ जण भाऊ म्हणून राहू लागले. आपसात अतिशय सलोख्याने हे दोघ जण राहू लागले. हे करत असताना त्यांना फार उत्कंठा निर्माण झाली की आपण नेमकी आलो कुठून, आपली उत्पत्ती नेमकी कुठून झाली, आपण कुठून आलो, याचा आपण जरा शहानिशा केली पाहिजे, याचा छडा लावला पाहिजे. आणि म्हणून ते विचार करत असताना जिकडे तिकडे पाणीच दिसायचं, काही पाण्याशिवाय दिसेना. सुत महोदय शौनकादिक ऋषींना म्हणतात, त्यांच्या कानावर रजोगुणाचं बीज असणारं ऐन हे जे बीज आहे जगदंबेचं, ते ऐन नावाचं रजोगुणी बीज त्यांच्या कानावर पडलं. ऐन त्या पाण्यामध्ये त्यांना दुसरं काहीच दिसेना, फक्त ऐन नावाचं बीज त्यांच्या कानावर पडलं. पण हे ऐन नावाचं बीज नेमकं आलं कुठून, ते विचार करत असताना आता तो ऐन नावाचा जो बीज त्यांच्या समोर आला, ऐन, सारखा त्याचाच विचार करू लागले आणि त्यांच्या मुखारविंदात तो ऐम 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 सारखा त्याचा जप करू लागले. त्याचा परिणाम रजोगुणाचं बीज आहे. या ऐम ह्रीम आणि क्लीम, रजोगुणाचं एक बीज, एक सत्वगुणाचं आणि एक तमोगुणाचं आहे. जगदंबेची रूपं किती आहेत? तशी तर ती बहुरूपे नटली आहे, अनेक रूपांनी नटलेली आहे ती जगदंबा. पण तिची तीन मुख्य बीज आहेत, एक महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी. एक सत्वगुणाचं, एक रजोगुणाचं आहे आणि एक तमोगुणाचं रूप आहे. एक रजोगुण आहे, एक द्रव्य बीज आहे आणि एक तामसी अशा प्रकारचं तिचं बीज आहे. तसं जे रजोगुणी बीज आहे ऐम नावाचं, तो ऐम नवार्णव मंत्रातला ऐम, तो पूर्ण मंत्र म्हणू नये, पण टप्प्याटप्प्याने सांगायला काय हरकत नाही. जगदंबा माता तुकड्या तुकड्याने ऐकू शकतो.
की जय.
तर ते ऐम नावाचं जे नवार्णव मंत्रातलं बीज आहे ते त्यांच्या कानावर पडलं आणि त्याचाच ते सारखा जप करू लागले. ऐम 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 सारखा जप करू लागले. त्याचा त्याचा परिणाम असा झाला, ती जगदंबा भवानी त्यांच्या समोर प्रकट झाली. मधु आणि कैटभासमोर ती जगदंबा प्रकट झाली त्यांच्या समोर. महाराज म्हणतात ती निर्गुण अशा प्रकारची होती, पण निर्गुण असणारी जगदंबा, अनादी असणारी जगदंबा त्यांच्या समोर प्रकटली.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध नामाची कर दया भरणी, भक्त लागी तू श्री निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना. दैत्य सारुनी माळमी घालीना, हाती कोदळाचा झेंडा मी घेईन. वेदरहित वेदरहित वाणीची वाईना, आईचा आंबेचा आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना. अंग भक्तीच्या करोनी नवरात्रा, बोलोनी मोती मागे अज्ञान पुत्रा, धरीन सद्भाव अंतरीचा नेत्रा. दंभ सासया सोडीन तू आता. आईचा जोगवा जोगवा मागेन, अंबेचा जोगवा जोगवा मागेन. पूर्ण बोधाची भरीन कुंडी, पूर्ण बोधाची घेईन परडी. आशा तृष्णेचा पाडीन दरडी, मनोविकार करीन कुलवंडी. अद्भुत रसाची होईल दुर्डी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. आता साजनी झाले मी संत, आता साजनी झाले मी संत. अखंड मनोरथा सोडिला संग, अखंड मनोरथा सोडिला संग.
विकल्पना त्याचा, विकल्पना त्याचा सोडिला संग.
काम क्रोध लाडी जोडिये मांग. केला मोकळा माया सुगंध. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
ऐसा जोगवा मागोनी ठेविला, जाऊनी नवास महाद्वारी फेडिला. जन्म एक फळाने जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे.
माता
जय.
सुत महोदय शौनकादी ऋषींना म्हणताय, यांना रजोगुणी जे बीज आहे जगदंबेचा आहे त्याचा सारखा त्यांनी जप सुरू केला. त्याचा परिणाम असा झाला, ती जगदंबा विद्युल्लतेप्रमाणे चमकत एक वीज जणू काही त्या ठिकाणी त्यांच्या समोर प्रकट झाली. अनादि निर्गुण प्रकटली भवानी. त्या जगदंबाचं एक नाव आहे भवानी. भवानी शब्दाचा अर्थ इतका सुंदर आहे, पण तुम्ही त्याचा अर्थ इतका बदलून टाकलाय. भवानी इतका गोड अर्थ आहे भवानी शब्दाचा शास्त्राने सांगितलेला. माफ करा, तुम्ही महिला मंडळींनी त्याचा अर्थ इतका बदलून टाकलाय. आता समजा एखादी बाई जर कोणी मावशी, समजा आपली न्हावी कल्याण बस असते, चालू आहे ना, बंद झाली, चालू आहे, आणि त्या बसची वाट पाहत जर समजा बिस्किट घेऊन बस स्टँडवर उभी असली आणि रस्त्याने दोन बाया चालल्या की पहिली दुसरी म्हणते चालली, हा नुसती भटकते. कोण? कोणती? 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 भटक भवानी म्हणतात ना, भटक भवानी. आता भवानी शब्दाचा अर्थ इतका गोड आहे शास्त्रानं सांगितलेला. भवानी भवानी म्हणजे काय? भव अधिक आणि, जी भवसागरातून साधकाला बाहेर आणि. भवानी भवानी म्हणजे काय? जी भवातून बाहेर आणि, भवसागरातून जी साधकाला बाहेर आणि तिला भवानी म्हणतात. भवानी माता की जय. फार तुझा अर्थ बदलून टाकलाय भवानीचा. मला म्हणतात ती जगदंबा त्या ठिकाणी विद्युल्लतेप्रमाणे चमकत प्रकट झाली. आणि जशी प्रकट झाली ती भवानी, तेव्हा जे मुळात नसतं ते प्रकट होतं. भवानीचा जन्म झाला असं म्हणत नाही, किंवा आपण अन्य अन्य वेळेस ज्या कथा ऐकतो त्यावेळेला भगवान कृष्ण कन्हैया द्वारकेमध्ये परमात्म्याचा जन्म झाला असं नाहीये. अयोध्येमध्ये भगवान प्रभू रामचंद्र जन्माला आले असं नाही. मग अयोध्येत परमात्मा प्रकट झाले, गोकुळामध्ये भगवान कृष्ण कन्हैया प्रकट झाले. परमात्म्याच्या किंवा या शक्तीच्या येण्याला, अवतरित होण्याला प्राकट्य म्हटलं जातं. प्राकट्य का? वस्तू आहेच, पण मायेच्या आवरणाने ती झाकली जाते, झाकल्यानंतर ती प्रकट होते. जे नाहीच त्याचा जन्म होतो. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले. प्रगट जे गुह्य होतं ते प्रगट केलं. म्हणजे जे गुह्य आहेच, जे अनाकलनीय आहे, जे गुह्य आहे ते प्रकट होतं. आणि जे नाहीच ते जन्माला येतं. आपलं आपण नसतोच म्हणून आपण जन्माला येतो. ती जगदंबा चराचरात व्याप्त आहे, ती फक्त प्रकट होते. प्रकट मायेचं आवरण आपल्या बुद्धीवर आलेलं असतं, तेवढं का दूर झालं की ती जगदंबा प्रकट झाल्याशिवाय राहणार नाही, दिसल्याशिवाय राहत नाही. यांनी या रजोगुणी बीजाचा, ऐन बीजाचा त्यांनी जप सुरू केलाय. सारखा एम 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 सारखा जप करताय. विद्युल्लतेप्रमाणे चमकणारी ती जगदंबा त्या ठिकाणी त्यांच्या समोर प्रकट झाली. आणि यांनी जगदंबेला विचारलं की आई, आम्ही नेमके प्रकट कुठून झालोय? जगदंबेने सांगितलं, तुम्ही विष्णूच्या कर्णमलापासून तयार झाले, विष्णूच्या कानापासून तुम्ही अवतीर्ण झालात, कानातल्या मणापासून. अच्छा, मग हे जिकडे तिकडे पाणीच हे कशामुळे? जगदंबेने सांगितलं, प्रलयामध्ये सगळी पृथ्वी जलमय झाली, महाप्रलय झालाय आणि त्याच आता सगळं शून्यच आहे, काही नाहीये. जगदंबा म्हटली, मी प्रसन्न आहे तुमच्यावर, तुम्ही या रजोगुणी बीजाचा जप केलाय, अनुष्ठान केलं, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, काय हवंय ते मागून घ्या. ते म्हटले, एक करा, आम्हाला अमर करा.
जगदंबा म्हटली अमरत्व नाही करता येणार, कारण या पृथ्वीतला जो या त्रैलोक्यामधला जो आहे शक्ती वगळता अगदी ब्रह्मदेव असला तरी आ ब्रह्म भुवना लोका पुनरावर्ती नोर्णन. ब्रह्मदेवाला ज्या ज्या वेळेला वर मागायचे राक्षस त्यावेळेला ब्रह्मदेवाची हीच भाषा आहे की ब्रह्मदेव जरी असलो मी तरी मला मरावं लागतं. ज्ञानोबाराय बोलतात तो पुनरावृत्तीची मापा शिग झाला. ज्ञानोबारायांचं त्याला सुद्धा पुनरावृत्ती टळलेली नाही, प्रत्येकाला मरावं लागतं. जगदंबा म्हटली असं नाही करता येणार, मरावंच लागेल. तुम्हाला सांगू का, मला जुन्या काळचे राक्षसही खूप आवडायचे हो. पूर्वीच्या मला राक्षसही खूप आवडायचे पूर्वी, पूर्वीचे. का ते राक्षस तप तरी करायचे किमान. मला राक्षस आवडायचे का? कारण ते राक्षस ते राक्षस तप करायचे. जगदंबा माता की.